दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणमधील चाणजे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील स्मशानभूमीकडे जाणारा मार्ग अफकॉन कंपनीने कोणतीही पूर्वसूचना न देता उखडून टाकल्यामुळे गावकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. भर पावसात चिखलमय रस्त्यांमधून पुढे जात एक अत्यंत संवेदनशील प्रसंगासाठी जाणाऱ्या ग्रामस्थांची वाट बिकट झाली आहे. त्यामुळे स्थानिकांत तीव्र संताप निर्माण झालाय. अफकॉन कंपनीच्या माध्यमातून रेवस करंजा सागरी उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. या कामासाठी चाणजे गावातील समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या स्मशानभूमीकडे जाणारा मुख्य मार्ग उखडण्यात आलाय. विशेष म्हणजे स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी व कोळी बांधवांना कोणतीही पूर्वकल्पना न देता हा निर्णय घेतल्याने करंजापाडा, नागपाडा आणि बोबडीपाडा येथील नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. रविवारी चाणजेतील रहिवासी जगदीश लक्ष्मण म्हात्रे यांच्या अंतिम विधीसाठी ग्रामस्थांना चिखलात मार्ग काढत स्मशानभूमी गाठावी लागली. या संपूर्ण प्रक्रियेत नातेवाईक व गावकरी यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. अशा प्रसंगात देखील मूलभूत सोयींचा अभाव जाणवणे ही गंभीर बाब असून त्याविरोधात ग्रामस्थांचा रोष उफाळून आलाय. सामाजिक कार्यकर्ते यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की अफकॉन कंपनीचे अधिकारी स्थानिकांशी कोणतीही चर्चा न करता काम करत असून हम करो सो कायदा या वृत्तीने त्यांनी गावकऱ्यांना वेठीस धरले आहे. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता उखडणे ही माणुसकीला काळिंबा फासणारी कृती आहे. ही परिस्थिती तात्काळ थांबवणे गरजेचे आहे, अन्यथा स्थानिकांमध्ये उद्रेक होण्यास वेळ लागणार नाही. या प्रकरणी स्थानिक प्रशासन व संबंधित यंत्रणांनी त्वरित हस्तक्षेप करून रस्ता पुन्हा चालू करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून जोर धरू लागली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.